इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी आकलन या घटकातील आज आपण इंग्रजी अक्षरमाला पाहणार आहोत. तर प्रश्न सोडवण्याआधी आपण या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे ती पाहूयात. इंग्रजी <clears throat> अक्षरमालेवरील प्रश्न सोडवताना प्रथम अक्षरमालेची डावी आणि उजवी बाजू समजून घ्यावी लागते. त्यानंतर प्रत्येक अक्षराचे डावीकडून व उजवीकडून येणारे क्रमांक माहीत करून घ्यावेत. पहा, या ठिकाणी आपल्याला एपासून झेडपर्यंत जी अक्षरे आहेत त्यांना हा अनुक्रमांक दिलेला आहे. पहा, एचा 1पासून चालू आहे आणि झेडपर्यंत किती येणार? 26 येणार. आणि त्यानंतर उलटेसुद्धा अक्षरं दिलेले आहेत. पहा, इथून वायपासून 1 चालू आहे आणि एला 25 दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, वेगवेगळ्या क्रमांकावर येणारी अक्षरे. तर यामधली स्वरचिन्ह आहेत आपले A E I O U. इंग्रजी वर्णमालेतील हे स्वर आहेत. त्यानंतर समक्रमांकावर येणारी अक्षरे कोणती आहेत पहा, B D F H J L N P R T V X आणि झेड. विषम क्रमांकावर येणारी अक्षरे या ठिकाणी दिलेली आहेत पहा. परत मूळ संख्या ज्या आहेत आपल्या, त्यांच्या क्रमांकावर कोणती अक्षरे येतात तीसुद्धा दिलेली आहेत. त्यानंतर वर्गसंख्या आहेत त्या क्रमांकावर येणारी अक्षरे पण दिलेली आहेत. अक्षरमालेच्या विरुद्ध टोकाकडून असलेला अक्षराचा क्रमांक म्हणजे अक्षराचा क्रमांक 26मधून वजा करून येणारा क्रमांक असतो. दोन अक्षराच्या मध्यभागी येणारे अक्षर म्हणजे त्या दोन अक्षराचे क्रमांक मिळवून त्याच्या निम्मे केल्यावर येणाऱ्या संख्येच्या क्रमांकाचे अक्षर असते. विद्यार्थ्यांनी अक्षराचा क्रमांक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करावा. अक्षर पाहिल्यावर त्याचा क्रमांक चटकन डोळ्यासमोर यावा. दोन अक्षराच्या दरम्यान म्हणजे ती दोन अक्षरे वगळून त्याच्यामध्ये असणारी सर्व अक्षरे. परत एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत म्हणजे ती दोन अक्षरे धरून मधली सर्व अक्षरे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायची आहेत. यावरील काही नमुना प्रश्न आपण पाहूया. त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे इंग्रजी. प्रश्न पहा, वरील अक्षरमालेत बरोबर मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर कोणते? तर या ठिकाणी पहा, मधोमध येणारे म्हणलेलं आहे म्हणजे इकडं 5 सोडले, इकडं 5, इकडं 5, इकडं 5 आणि या ठिकाणी हे 2 सोडले, हे 2 सोडले, म्हणजे मध्यभागी कोणतं अक्षर येते सांगा? यम अक्षर येते. मग त्याच्या डावीकडील पाचवे अक्षर म्हणलंय. मग ही उजवी बाजू होती, ही डावी बाजू, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, म्हणजे कोणतं अक्षर येते सांगा? एच अक्षर येते पाचवं. पुढचा प्रश्न पहा, अक्षरमालेत एफ व आर यांच्या मध्यभागी असलेले अक्षर सीच्या उजवीकडे कोणत्या स्थानावर आहे? तर या ठिकाणी पहा, इकडं एफ आणि आरच्या मध्यभागी म्हणलंय. एफ कुठे पहा, इथं एफ आहे आणि आर कुठं आहे? इथं आहे. मग ह्यांच्यामध्ये किती अक्षर आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 अक्षर आहेत. म्हणजे इकडं 5 सोडायचे आणि इकडं 5 सोडायचे. 1 2 3 4 5, इकडं 5 सोडले, इकडं 5 सोडले, तर मध्यभागी कोणतं येते? एल अक्षर येते. मग मध्यभागी असलेले अक्षर सीच्या उजवीकडे कोणत्या स्थानावर आहे म्हणले, म्हणजे हे जे एल अक्षर आहे इथं आहे सी पहा, सीच्या उजवीकडे कितव्या स्थानावर आहे? 1 2 3 4 5 6 7 8, आणि कितव्या स्थानावर आहे सांगा? हे 9. एल कितव्या स्थानावर आहे? 9. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे पहा, 9व्या. परत पहा, अक्षरमालेत मध्यभागी असणाऱ्या अक्षराच्या उजवीकडील 9व्या अक्षराच्या डावीकडील 11वे अक्षर कोणते? तर या ठिकाणी पहा, अक्षरमालेत सगळ्यात मध्यभागी कोणते येते? यम येते. मग काय म्हणलं, यमच्या उजवीकडील 9व्या अक्षराच्या, यमच्या उजवीकडील म्हणजे इकडं 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे 9वं अक्षर कोणते येते? व्ही येते. मग व्हीच्या डावीकडील 11वे अक्षर कोणते? ही उजवी बाजू झाली, ही डावी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे 11वं अक्षर कोणते येते सांगा? के येते. तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक 1 आहे पहा, के. प्रश्न पुढचा पहा, वरील अक्षरमालाच्या डावीकडून 14व्या अक्षराच्या डावीकडील 8वे अक्षर कोणते? तर या ठिकाणी पहा अक्षरमाला डावीकडून म्हणलं, ही उजवी बाजू झाली, ही डावी बाजू. डावीकडून 14वं अक्षर 3 3 6 7 8 9 10 11 12 13 14, 14वं अक्षर कोणतं येते? एन येते. त्याच्या डावीकडील 8वे अक्षर म्हणले, परत डावीकडील म्हणल्यावर ही उजवी बाजू, परत ही डावी, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे अक्षर कोणते येते सांगा? एफ येते. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 आहे पहा, एफ. पुढं पहा, अक्षरमालेत कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक घनसंख्येची दुप्पट आहे? तर या ठिकाणी पहा आपल्याला अक्षर दिलेले आहेत आर, डी, एच आणि पी. तर या ठिकाणी पहा आर जे अक्षर आपल्याला दिलेलं आहे हे आर अक्षर कितव्या क्रमांकावर आहे अक्षरमालेमध्ये? तर आर हे 18व्या क्रमांकावर आहे पहा, किती? 18व्या क्रमांकावर. त्यानंतर डी हे अक्षर पहा चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर एच हे अक्षर कितव्या क्रमांकावर आहे पहा, आठव्या क्रमांकावर आहे. आणि पी जे अक्षर आहे ते कितव्या क्रमांकावर आहे? 16 या क्रमांकावर आहे. तर काय म्हणले, अक्षराचा अनुक्रमांक घनसंख्येची दुप्पट आहे म्हणले. तर या ठिकाणी 18 जे आहे ते 9 दोन्ही 18 म्हणजे 9ची दुप्पट आहे. त्यानंतर डी पहा 2ची दुप्पट आहे. त्यानंतर एच जे आहे 8 हे 4 या वर्गसंख्येची दुप्पट आहे. या ठिकाणी 16 जे आहे ते पहा 8 ही जी घनसंख्या आहे त्याची दुप्पट आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 येणार. पुढचा प्रश्न पहा, दिलेल्या अक्षरमालेतील पर्यायातील अंकापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास कोणत्या पर्यायात अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही म्हणले. आता या ठिकाणी आपल्याला अक्षरांचे अनुक्रमांक दिलेले आहेत 14, 7, 15 आणि 12. तर या ठिकाणी पहा 14 जो क्रमांक आहे तो कुणाचा आहे सांगा? एल या अक्षराचा. त्यानंतर 7 हा अनुक्रमांक जो आहे तो ओ या अक्षराचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, सॉरी हा चुकलं, या ठिकाणी पहा 14 जो हा क्रमांक आहे तो एन या अक्षराचा आहे. त्यानंतरनं 7 हा जो अनुक्रमांक आहे तो जी या अक्षराचा आहे. त्यानंतरनं 15 हा अनुक्रमांक जो आहे तो ओ या अक्षराचा आहे आणि 12 हे जे अनुक्रमांक आहे ते एल या अक्षराचा आहे. मग आपण हे जर शब्द जुळवले तर ह्याच्यापासून LONG हा शब्द तयार होतो, म्हणजे अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्यानंतर पहा 9 हे जे अक्षर आहे ते आय या अक्षर, 9 हा क्रमांक जो आहे तो आय या अक्षराचा आहे. त्यानंतर 5 हा अनुक्रमांक ई या अक्षराचा आहे आणि 14 या अनुक्रमांकाचा अक्षर आहे एन आणि शेवटचं जे आहे 3 ते सीच आहे. मग आपण जर हे अर्थपूर्ण जर जुळवलं तर याच्यापासून कोणता शब्द तयार होतो? नाईस हा शब्द तयार होतो. त्यानंतर या ठिकाणी पहा 20 हा अनुक्रमांक जो आहे तो टी या अक्षराचा आहे. त्यानंतरनं 5 हा अनुक्रमांक ई या अक्षराचा आहे. त्यानंतरनं 3 हा सीचा आहे आणि त्यानंतर 21 हा यूचा आहे. मग ह्याच्यापासून जर आपण शब्द तयार केला तर शब्द काय तयार होतो सांगा? क्यूट हा शब्द तयार होतो. आता या ठिकाणी पहा 22 हा अनुक्रमांक व्ही या अक्षराचा आहे. त्यानंतरनं 18 हा आर याचा आहे. त्यानंतरनं 25 वायचा आहे आणि 13 यमचा आहे. पण आपण जर हे शब्द जर जुळवलं तर याच्यापासून कुठलाही अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, पीच्या डावीकडील सातवे अक्षर कोणते म्हणले? तर या ठिकाणी पहा अक्षरमालेमध्ये पीच्या डावीकडील सातवे म्हणले, इकडं उजवी बाजू इकडं डावी बाजू, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे कोणते अक्षर येणार सांगा? आय येणार. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे पहा. पुढचा, खालील अक्षरमालेत असे किती सी आहेत की ज्यांच्यानंतर लगेच डी येतो म्हणलेले आहे. पहा या ठिकाणी सी नंतर डी आलेला आहे, त्यानंतर इथं सी नंतर ओ आलेला आहे, परत सी नंतर ए, इथं सी नंतर डी आलाय पहा, परत इथं सी नंतर डी, म्हणजे किती वेळा झाला सांगा? 1 2 3 वेळा, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 25 18 9 20 8 1 3 या अनुक्रमांकाच्या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दातील शेवटून चौथे अक्षर कोणते म्हणले? तर आता पहिल्यांदा आपण हे अनुक्रमांक कोणत्या अक्षराचे आहेत पाहू. 25 जे आहे ते वायचं आहे, त्यानंतर 18 जे आहे ते आरचं आहे, त्यानंतरनं 9 जे आहे ते आयचं आहे, त्यानंतरनं 20 जे आहे ते टीचं आहे, त्यानंतरनं 8 जे आहे ते एचचं आहे, त्यानंतर 1 जे आहे ते एचं आहे आणि 3 हे कुणाचं आहे सांगा? सीचं आहे. मग आपण जर हे शब्द जे आहेत ते आपण जर जुळवलं तर ह्याच्यापासून कोणता शब्द तयार होतो पहा, चॅरिटी, CHARITY हा शब्द तयार होतो. मग याच्यातील शेवटून चौथे अक्षर कोणते म्हणले? 1 2 3 4, म्हणजे कोणते येणार सांगा? आर येणार, पर्याय क्रमांक 3.
दहावा प्रश्न पहा, दिलेल्या अक्षरमालेतील स्वरांच्या अनुक्रमांकाची बेरीज किती येईल? तर आता स्वरांच्या म्हणलेलं आहे, मग स्वर आपल्याला माहिती आहे इंग्रजी वर्णमालेमध्ये 5 आहेत, ए, ई, I, O आणि यू. तर आता यांचा अनुक्रमांकाची बेरीज म्हणले, एचा अनुक्रमांक किती आहे सांगा? 1 आहे. त्यानंतर ईचा किती आहे? 5 आहे. त्यानंतर आयचा किती आहे पहा, 9 आहे. त्याच्यानंतर ओचा किती आहे? 15 आहे आणि यूचा किती आहे? 21 आहे. मग आपण जर या सगळ्यांची बेरीज केली, 1, 5, 9, 15 आणि 21 यांची जर बेरीज केली तर आपण ती किती येते सांगा बेरीज? 51 येते. म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे.